युवा क्रांती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पत्रकारितेतील जगातील गुरु तसेच देशोन्नती बुलढाणा आवृत्तीचे संपादक श्री Rajesh Rajore आपल्या सोबत आहे. सर, आपले खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सर, नुकतंच पत्रकारितेतील वास्तव या पुस्तकाला कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव याने संदर्भ ग्रंथ म्हणून समाविष्ट केलेला आहे. तर या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत सरांसोबत आणि सरांकडून जाणून घेणार आहोत की हा प्रवास कसा झाला आणि त्यांची पुढची दिशा कशी असेल. तर सर, मला पहिले तर तुमची रिॲक्शन पाहिजे आहे की पत्रकारितेतील वास्तव या पुस्तकाला विद्यापीठाने संदर्भ ग्रंथ म्हणून मान्यता दिली, तर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
मी सर्वप्रथम विद्यापीठाचे जे हेड ऑफ the department आहेत डॉक्टर सुधीर भटकर यांचा आभार मानेल की त्यांनी ही बाब घडून आणली. वास्तविक पत्रकारितेतील वास्तव हे पुस्तक त्याची पहिली आवृत्ती ही जवळपास दहा वर्षापूर्वी आलेली आहे. त्यानंतर एकमेव पुस्तक आहे पत्रकारितेतील जगातील की जे त्याच्या चार आवृत्त्या आतापर्यंत निघाल्या आहेत. आणि पत्रकारितेतील वास्तवमध्ये पत्रकारिता कशी करावी किंवा पत्रकारिताचं वास्तव काय आहे आजच्या परिस्थितीमध्ये ते मांडलेलं आहे. आणि अशा पुस्तकाचं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना खूप लाभ होऊ शकतो, त्यांना पत्रकारिता करताना मार्गदर्शन मिळू शकतं. त्यामुळे हे पुस्तक वास्तविक विद्यापीठाला लागणं खूप गरजेचं होतं. उशिरा का होईना परंतु ही बाब लक्षात आली आणि या विद्यापीठाने डॉक्टर सुधीर भटकर साहेबांनी ते पुस्तक लावून घेतलं. त्याबद्दल मी सरांचे आणि सर्व पत्रकारितेतील वास्तवावर प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व पत्रकारांचे आभार मानतो.
सर, मग एक प्रश्न असा आहे की पत्रकारितेतील वास्तव हे जे पुस्तक आहे हे एवढं जगविख्यात आहे, इतक्या लोकांची याला पसंती मिळाली, तर या पुस्तकातून काय उलगडण्याचा प्रयत्न केला गेला आहे?
पत्रकारितेतील वास्तव वास्तविक पत्रकारितेमध्ये असणारे गैरप्रकार किंवा आपण असं म्हणू की पत्रकार हे समाजातील सर्व भ्रष्टाचार गैरप्रकार चव्हाट्यावर आणतात. मग पत्रकारितेत सुद्धा भ्रष्टाचार आहे, गैरप्रकार आहे, पीत पत्रकारिता आहे, मग ही कोणी चव्हाट्यावर आणायची? तेव्हा पत्रकारितेतील गैरप्रकार प्रामुख्याने मांडून या गैरप्रकारांना आळा बसावा यासाठी या उद्देशाने लिहिलेलं पुस्तक आहे. यासाठी वास्तविक म्हणजे प्रकाश पोहरे संपादक दैनिक देशोन्नती यांचे आभार मानायला पाहिजे की त्यांनी सुरुवातीला मला बावन्न आठवडे संपूर्ण एक वर्षभर हे सदर सुरू करू दिलं दैनिक देशोन्नतीमध्ये पत्रकारितेतील वास्तव या नावाने, आणि मग याच नावाने पुढे ते पुस्तक आलं. या पुस्तकाचं प्रकाशन डॉक्टर भरतकुमार राऊत यांच्या हस्ते झालं.
या पुस्तकाला वाचून श्री बाबूराव वैद्य, मागो वैद्य, ज्येष्ठ पत्रकार, त्यांनी याच्यावर भाष्य नावाचा कॉलम लिहिलं. या पुत्र या पुस्तकाला खूप लोकप्रियता मिळाली आणि या पुस्तकाला आजही पत्रकारितेमध्ये एक वेगळं स्थान लोकांनी दिलं. आणि वास्तविक उद्देश प्रामाणिक होता की यामधून पत्रकारितेचे गैरप्रकार मांडून, आणि तुम्ही जर त्याची अनुक्रमणिका बघितली तर तुम्हाला त्याच्यातून खूप आयडिया येईल की पीत पत्रकारिता, बायको नोकरीवर की पत्रकार बिनफिकीर, एक रुपयाचे वर्तमानपत्राचे युद्ध, असे अनेक विषय त्यामध्ये हाताळलेले आहेत. आणि ओल्या पार्ट्या पत्रकारांच्या, पत्रकार परिषदा, पत्रकार भवनाची वास्तू, ते त्याचे अडगळीत पडलेले प्रश्न, असे अनेक समस्या आणि अनेक विषय या ठिकाणी मांडलेले या वास्तवामध्ये. आणि म्हणून ह्या पुस्तकाला खऱ्या अर्थाने आज त्याच्यातील काही टॉपिक आपण असं म्हणू, याच्यामध्ये बावन्न भाग आहेत वेगळे वेगळे छापलेले, तर या बावन्नपैकी काही भाग आता कालबाह्य झाले आहेत असं म्हणायला हरकत नाही. परंतु ते जर सोडले तर बाकी पुस्तक आजही समाजाला एक आदर्श पत्रकारितेला प्रेरणा देणारं पुस्तक आहे असं मी म्हणेन.
अगदी बरोबर आहे सर. आता नुकताच तुम्ही उल्लेख केला की पीत पत्रकारिता म्हणजे येलो जर्नलिझम ज्याला आपण वास्तविकतेमध्ये म्हणतो. हे जे व्हिडिओ बघणारे आपले प्रेक्षक आहेत यांना ही गोष्ट थोडी समजून सांगा की पीत पत्रकारिता म्हणजे काय.
बघा, पत्रकारितेमध्ये देशोन्नती हातात घेऊन जेव्हा प्रकाश पोरे साहेबांनी पत्रकारिता सुरू केली, त्यानंतर त्यांनी पत्रकारितेची एक व्याख्या केली. ती व्याख्या अशी आहे की जी कोणाला कुठंतरी दडपून ठेवावीशी वाटते, बातमीची व्याख्या केली, जी कोणाला कुठंतरी दडपून ठेवावीशी वाटते ती बातमी, बाकी सर्व जाहिराती. जे लोक असं सांगतात की आमची ही बातमी छापून द्या, तर ती एक प्रकारची जाहिरात आहे, कारण की त्यांना त्याची प्रसिद्धी हवी आहे. मग जे कोणाला असं वाटतं की ते छापून येऊ नये, ते गुपचूप राहिलं पाहिजे, ती खऱ्या अर्थाने बातमी असते. आणि ती जर उघड करायची असेल तर पत्रकार ते काम अतिशय चांगल्या पद्धतीने शोध पत्रकारितेच्या माध्यमातून करतात. आणि त्या शोध पत्रकारितेच्या माध्यमातून एखादं प्रकरण उघडकीस आलं की ते प्रकरण वर्तमानपत्रात न छापता त्याचं ऍडजस्टमेंट करणं म्हणजे पीत पत्रकारिता, हा एक ढोबळमानाने त्याचा अर्थ. दुसरं, निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा कोणाची चाटुगिरी करणे म्हणजे पत्रकारिता, म्हणजे पीत पत्रकारिता. त्यानंतर कोणाच्या तरी एखाद्याला त्याची इमेज बिल्डिंग तयार करून देणे, त्याची एक जे म्हणजे आपण जसं म्हणतो की क्राईममध्ये जे लोक आहेत ते लोक नंतर राजकारणात येतात, मग ते गुन्हेगार राजकारणात आले तर मग त्यांना प्रतिष्ठा प्राप्त करून देण्यासाठी पत्रकारिता करणे म्हणजे पीत पत्रकारिता. अशी पीत पत्रकारितेचे अनेक प्रकार आहेत. एकच गोष्ट आहे की जे आदर्श पत्रकारिता नाही आहे, ज्याला समाजाला त्याचा काही फायदा होणार नाहीये, ती सर्व पीत पत्रकारिता आहे, हे मात्र नक्की.
पत्रकारितेच्या जगामध्ये पत्रकारांना अनेक अडचणी असतात. जसं पाहायला गेलं तर आर्थिक अडचण ही सगळ्यात महत्वाची आहे. पत्रकारिता करत असताना त्याला आर्थिक अडचणीला सामोरं जावे लागते. तर तुम्ही काय सांगाल याविषयी?
पत्रकारितेमध्ये आर्थिक अडचण येते हे निव्वळ शुद्ध पत्रकारिता करणाऱ्यांसाठी एक फार मोठी समस्या आहे, हे बरोबर आहे. म्हणूनच आमच्यासारख्या संपादकांनी किंवा ज्यांनी वितरण, जाहिरात आणि संपादकीय या सर्व क्षेत्रात काम केलेलं आहे अशा लोकांनी त्याच्यातला मार्ग काढला होता. तो देशोन्नतीने अतिशय चांगल्या पद्धतीने स्वीकारला की प्रत्येक पत्रकाराला जाहिरात आणण्याची कला शिकवली, पत-, जाहिरात मिळवण्याची कशी पद्धत आहे ते शिकवलं आणि पर्यायाने जाहिरातीच्या माध्यमातून एवढं उत्पन्न मिळायला लागलं की त्याला पत्रकारितेतून तो पैसा जाहिरातीचं कमिशन म्हणून मिळतो आणि त्यामुळे त्याला फीत पत्रकारिता करण्याची गरज नाही. आज मी जर बुलढाणा जिल्ह्याचं सांगितलं तुम्हाला तर माझ्या जिल्हा प्रतिनिधीला सुमारे जवळपास पंधरा ते वीस लाख रुपये वर्षाचं उत्पन्न जाहिरातीमधून आहे. जर माझ्या एक एक तालुका प्रतिनिधीला जर क-, कुठल्याही परिस्थितीमध्ये पाच ते सात लाख रुपये, दहा लाख रुपयाचं उत्पन्न जाहिरातीमधून आहे, म्हणजे थोडक्यात तुम्ही जर पंचवीस टक्के जाहिरात कमिशन घेऊन प्रामाणिकपणे पत्रकारिता केली तर पत्रकारिताही व्यवस्थित चालते, व्यवस्थापन व्यवस्थित चालतं, वर्तमानपत्र व्यवस्थित चालतं, तुम्हाला पीत पत्रकारिता करण्याची गरज नाही. त्यामुळे तुमच्या पत्रकारितेला जाहिरात रूपी व्यवसायाची जोड देणे आवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला कुठलेही गैरप्रकार करण्याची गरज राहणार नाही.
आज काळ बदललेला आहे असं म्हणतात. पूर्वीची पत्रकारिता आणि आताची पत्रकारिता यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो सर?
पूर्वीच्या पत्रकारितेमध्ये आणि आताच्या पत्रकारितेमध्ये खूप फरक आहे. पहिले स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये पत्रकारिता ही मिशन होती, आता ती कमिशन झालेली आहे. आताची पत्रकारिता जी आहे ती सुराज्य निर्माण करण्यासाठी वापरला जायला पाहिजे होती, परंतु मास मीडिया मसल पॉवरच्या अंतर्गत राजकारण करणाऱ्या लोकांसाठी ती वापरल्या जात आहे असे म्हणायला हरकत नाही. त्यामुळे पत्रकारितेचा पूर्ण सिनॅरो ॲक्च्युली चेंज झाला आहे, पत्रकारितेचा उद्देश चेंज झालेला आहे. आज पेज थ्री कन्सेप्ट आलेली आहे, व्यापाऱ्यांच्या विषयीचे प्रोडक्टची पत्रकारिता करण्याकडे कल झालेला आहे, कोणाला तरी लॉन्चिंग करण्यासाठी राजकीय नेत्याला ती पत्रकारिता केल्या जात आहे. तेव्हा ती पत्रकारिता आणि या पत्रकारितेमध्ये खूप फरक पडलेला आहे. परंतु आजही सकारात्मक पत्रकारितेची प्रचंड गरज आहे. आज जर समाजाला सकारात्मक पत्रकारिता दिल्या गेली तर ह्या समाजाचा जो काही ऱ्हास सुरू आहे तो थांबवण्यासाठी मदत होणार आहे. वास्तविक पत्रकारांनी हे समजून घ्यायला पाहिजे, जी पूर्वीची भाषा होती की जी निगेटिव्हिटी आहे तीच पत्रकारिता आहे, जे काही ॲबनॉर्मल घडतं तेच फक्त बातमी असतं. हा जो प्रकार झाला त्याच्यातून ते प्रकार एवढे वाढायला लागले की त्याच्यामुळे समाजाची हानी होत आहे. तुम्ही जर एखाद्या दोन चार बातम्या विवाहितेच्या छळाच्या दाखवल्या आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल झाल्याचे वगैरे सर्व केलं तर तोच प्रकार समाजात जास्त वाढतो किंवा तो प्रकार समाजात जास्त समोर येतो. अशा पद्धतीने स-, घर संसार उद्ध्वस्त होतात.
का जर तुम्ही जास्तीत जास्त विनयभंग, खून, बलात्कार अशा पद्धतीच्या समाजात घडणाऱ्या बातम्या पहिल्या पानावर देऊन जर छापून जर दाखवल्या तर त्यांनी समाजामध्ये निगेटिव्हिटी तयार होते. डॉक्टर तुम्हाला गंमत सांगतो हो, डॉक्टर सुद्धा सल्ला द्यायला लागले. एक आमचे मित्र आहे, ते डॉक्टरांकडे गेले आणि त्यांनी सांगितलं, डॉक्टर साहेब सकाळी सकाळी माझा बीपी हाय होतो. डॉक्टर साहेब म्हणे तुमची दिनचर्या सांगा, तुम्ही काय करता? ते म्हणे काही नाही, सकाळी उठतो, पेपर येतो, पेपर घेतो, चहा घेतो आणि चहा पितो, त्यानंतर बीपी चेक करतो, तो हाय झालेला असतो. डॉक्टर साहेब म्हणे तुम्ही पेपर वाचणं बंद करा. वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्या येऊन राहिल्या आहेत, जर त्या तुमच्या बीपी वाढवत असतील, त्या निगेटिव्हिटी, मी तुम्हाला सांगतो बघा, मी ब्रह्माकुमारीच्या दोन हजार सात पासून माउंट आबूला मीडिया सेमिनारमध्ये वक्ता म्हणून जात आहे आणि सतत आजपर्यंत जात आहे. त्या ठिकाणी सकारात्मक पत्रकारितेविषयी खूप छान मार्गदर्शन केलं जातं आणि त्याच्यापासून प्रेरणा घेऊन दोन हजार सतरा पासून दैनिक देशोन्नतीमध्ये बुलढाणा आवृत्तीमध्ये एकही म्हणजे क्राईमची बातमी पान एकवर घेणार नाही अशा पद्धतीचा आम्ही निर्णय घेतला आणि आजपर्यंत बुलढाणा आवृत्तीमध्ये आम्ही क्राईमची एकही बातमी पान एकवर छापत नाही. किती मोठा क्राईम घडो, ते अपघात घडो, काय रक्ताळलेला पेपर जर तुम्ही लोकांना देत असाल सकाळी सकाळी तर त्यांच्या मनावर काय परिणाम होणार आहे? त्यामुळे त्या बातम्या तुम्हाला छापायच्याच आहे. वर्तमानपत्रांनी त्या बातम्या देऊ नये, समाजात घडामोडी काय घडताय ते दाखवू नये अशा मताचा मी नाही, परंतु ती बातमी तुम्ही शेवटच्या पानावर देऊ शकता, ती बातमी तुम्ही आतील पानावर देऊ शकता, तिला फ्रंट पेजला तुम्ही सकारात्मक बातम्या देऊ शकता, ज्याने समाजामध्ये सकारात्मकता निर्माण होईल. तेव्हा आज अनेक लोकांना ही गोष्ट पटत आहे. काही वर्तमानपत्रांनी, दैनिक भास्कर सारख्या वर्तमानपत्रांनी तर सोमवारी सकारात्मक भास्कर नावाच्या पद्धतीने एक कार्यक्रम सुरू केला आणि सकारात्मक बातम्या देण्याचं काम सुरू केलं. अनेक वर्तमानपत्रांनी केलं. आजही मोठ्या पद्धतीने यावर काम करण्याची गरज आहे आणि सकारात्मक बातम्या जेव्हा आम्ही देऊ, आदर्श घेणाऱ्या बातम्या देऊ, प्रेरणा घेणाऱ्या बातम्या देऊ, तेव्हा समाज तसं घडण्यासाठी मदत होईल. निगेटिव्हिटी दिल्याने निगेटिव्हिटी वाढत जाते आणि सकारात्मक दिल्याने सकारात्मकता वाढत जाते. हा दृष्टिकोन समजण्याची खऱ्या अर्थाने आज गरज आहे असं मला वाटतं.
जो तुम्ही प्रयत्न चालू केला आहे सकारात्मकता पसरवण्याचा, याच्यासाठी तुमचे खूप खूप अभिनंदन. आणि मी सर्वांना आव्हान करेल की सकारात्मकतेनेच आपल्याला पुढे जायचं आहे, जसं सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. मला सर आणखी विचारायचं आहे, पत्रकारितेतील वास्तव हे पुस्तक लिहिताना हे तुमच्या अनुभवावरती बेस असं पुस्तक आहे, तर यातले काही कटू काही गोड अनुभव आम्हाला जर सांगता आले तर.
बरोबर. याच्यामध्ये कटू अनुभव जास्त आहेत गोड अनुभवापेक्षा. जेव्हा पत्रकारितेतील वास्तव लिहायला लागले तर नाव घेणार नाही, पण जिल्ह्यातले एक दोन असे तालुक्याचे ठिकाणे ज्या ठिकाणी छोटे मोठे चिरीमिरी घेणारे पत्रकार म्हणतात त्यांना, ते मोठ्या प्रमाणात आहेत.
तर त्या पत्रकारांना खूप त्रास व्हायला लागला. त्यांचे फोन आले, तुम्ही सेटल झालेले आहात, तुम्ही मोठे पेपरवाले आहात, म्हणून तुम्ही आमच्या विरुद्ध लिहित आहे, लोक आम्हाला दोन पैसे देतात तर ते तुम्हाला पाहल्या जात नाही, अशा पद्धतीचे त्यांचे टेलिफोन्स येत होते. हा एक कटू अनुभव आहे. म्हणजे तुम्ही चांगलं मांडण्याचा प्रयत्न केला तर त्याला कसा विरोध होतो त्याच्यातला तो भाग आहे. अनेक पत्रकारांना ही गोष्ट आवडली नाही, कारण की त्यांना त्यांच्या म्हणजे गैरप्रकाराला ती आळा घालणारी होती. तर तो एक कटू अनुभव आहे. चांगला अनुभव जर म्हटला तर प्रकाश पोरे साहेबांनी हे मला लिहू दिलं, पत्रकारितेच्या विरुद्ध एखाद्या वर्तमानपत्राने कॉलम चालवावा आणि ते सर्व मांडू दिलं, तर हा अतिशय चांगला अनुभव आहे. त्यानंतर अनेक पत्रकारांच्या कार्यशाळामध्ये मला त्या निमित्ताने बोलावण्यात येत होतं, मला अनेक ठिकाणी व्याख्यानाला बोलवण्यात येत होतं आणि सकारात्मक पत्रकारिता, त्यानंतर पीत पत्रकारितेला कसं थांबवावं या सर्व गोष्टी आणि पत्रकारितेला व्यावसायिक जोड कशी द्यावी जाहिरातीची, जी मी आता सांगितली, या सर्व गोष्टीवर मला मार्गदर्शन करण्यासाठी संपूर्ण राज्यभर बोलवल्या गेलं. त्या ही पण एक चांगला अनुभव त्याच्यातून आहे.
मला प्रेक्षकांना सांगायला आवडेल की सरांना विविध पुरस्कार मिळालेले आहे. राज्य शासनाचा बाळशास्त्री जांभेकर हा पुरस्कार देखील सरांना मिळालेला आहे. तर सर त्यासाठी पण तुमचे खूप खूप अभिनंदन.
Thank you.
आपल्यासोबत होते दैनिक देशोन्नतीचे जिल्हा आवृत्ती संपादक श्री Rajesh Rajore सर. यांनी आपल्याला पत्रकारितेतील वास्तव या वास्तवातील पत्रकारितेच्या पुस्तकेतून त्यांनी त्यांना जो अनुभव आलेला आहे तो त्यांनी या माध्यमातून शेअर केलेला आहे. मी सगळ्यांना आवाहन करेल की हे पुस्तक आपण नक्की वाचा. पत्रकारिता काय हे नक्कीच तुम्हाला समजेल. आणि अशाच व्हिडिओसाठी पाहत राहा युवा क्रांती न्यूज. नमस्कार.
नमस्कार.